नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत. अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे, थोडी विनोदी आहे, थोडी मनाला अस्वस्थ करणारी सुद्धा आहे. आपण जर पाहत असतात असाल तर मित्रांनो, सोशल मीडियाचं हे युग आहे. अगदी एखादी छोटीशी घटना झाली, अगदी जिल्हा कुठलाही असो किंवा कोणतंही राज्य असो, कुठलाही देश असो, तिची बातमी काही सेकंदात आपल्यापर्यंत येऊन पोहोचते. अशीच एक हलचल करणारी, अगदी सुनामीसारखी एक व्हायरल पोस्ट या ठिकाणी होत आहे. एक पुन्हा पुणे जिल्हा परिषदेचा एक सेवा पुनर्विलोकनाचा आदेश सर्वत्र व्हायरल होत आहे आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की व नेमकं या आदेशामध्ये आहे काय. त्यात महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर त्यात असा आहे की सेवेची तीस वर्ष म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांची सेवेची तीस वर्ष पूर्ण झाली आहेत किंवा वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण झाली आहेत अशा लोकांसाठी त्यांनी ती सेवा पुनर्विलोकन केली. काहींनी त्यामध्ये असं म्हटलं त्या पोस्टच्या खाली लिहिताना की अरे चला आता बरेच जण सेवानिवृत्त होत आहेत, या ठिकाणी आपल्याला आता समायोजनाचा मार्ग मोकळा झाला. पण मित्रांनो, वस्तुस्थितीत असं कुठलंही कुठलीही घटना नाही. नियम सेवा शर्तीचे जे एकोणावीसशे एक्क्याऐंशीचे जे नियम आहेत यानुसार ही एक प्रक्रिया आहे की ज्या कर्मचाऱ्याची सेवा ही तीस वर्ष होत पूर्ण होते आणि किंवा त्या कर्मचाऱ्याचं वर्ष पंचावन्न वर्षाचं वय त्या ठिकाणी होतं, यातलं जे आधी होतं त्या प्रसंगी त्या कर्मचाऱ्याची त्या ठिकाणी सेवेचं पुनर्विलोकन होत असतं. म्हणजेच काय होतं तर जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून त्याच्या प्रकृती स्वास्थ्याबद्दल त्या ठिकाणी चेकअप, थोडक्यात आपण त्याचा चेकअप होतो आणि ते सेवेसाठी फिट आहेत किंवा नाही याचा अभिप्रायाचं पत्र त्या जिल्हा शल्य चिकित्सक यांचं लागतं. ते जर समजा अनफिट दिलं तर त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सेवानिवृत्ती घ्यावी लागते, परंतु जनरली असं होत नाही. हा एक एक पद्धत आहे, त्यावेळेस ती तपासणी करून घ्यावी लागते आणि याच पद्धतीनं त्या आदेशानुसार त्या त्या ठिकाणच्या त्या शिक्षकांची ती तपासणी झालेली आहे आणि त्यांना त्या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून प्रमाणपत्र मिळाल्यामुळे फिटनेस त्यांची सेवा तेवढी पुन्हा त्या ठिकाणी एक्सटेंड झालेली आहे. म्हणजे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी जे नियत वयोमान आहे आपलं सेवानिवृत्तीचं, त्याच वेळेस ते लोक सेवानिवृत्त होणार आहेत. परंतु एक या ठिकाणी गैरसमज आपला मनामध्ये निर्माण झाला असेल किंवा एक भीती झाली असेल तर मित्रांनो निश्चिंत राहा, तसं काही नाही. सेवेची तीस वर्षे किंवा वयाची पंचावन्न वर्षे असा कुठलाही शासन आदेश आतापर्यंत तरी आलेला नाही. ही एक सेवा पुनर्विलोकनाची एक पद्धत आहे, नेहमी सारखी आहे. नक्कीच याच प्रकारच्या अपडेटसाठी आपण माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.